नमस्कार शेतकरी बंधूंनो, ही आमची नऊ वर्षाची N M K one golden सीताफळाची बाग. तर या बागेला आम्ही नऊ मे दिवशी पहिले पाणी दिलेले होते. आज दिनांक सतरा जून आहे. तर पहिले पाणी देऊन साधारणतः अडतीस दिवस झालेले आहेत. तर चार जून ते अकरा जूनपर्यंत सततच्या पावसामुळे पहिली खोडाची कळी साधारणतः ऐंशी नव्वद टक्के नव्वद टक्के ड्रॉपिंगच झालेली आहे. पहिली खोडाची कळी राहिलेली नाही आहे शक्यतो, असे काळी पडून पावसामुळे गळालेली आहे जास्त पाऊस झाल्यामुळे. आणि तसेच आता ही जी दुसरी जी कळी आहे ही, तसेच आता जी काळ्या पिटल्स पडलेल्या आहेत या, आणि याचा दांडा हिरवा आहे आता यात आपण पाहू शकता. तर तर ती सेटिंग होण्याची शक्यता आहे. अजूनपर्यंत तरी अडतीस दिवस झालेत, सेटिंग झालेली नाही आहे. अशा प्रकारच्या ज्या कळ्या आहेत या आता नंतर एक आठ दहा दिवसामध्ये सेटिंग होतील. तर पहिले सेटिंग कधी दिसेल त्याचा देखील व्हिडिओ मी आपल्याला पाठवीन. तर यावर्षी जास्त पावसामुळे हा प्रॉब्लेम आलेला आहे. आता ही कळी आपण पहा, तर ह्या कळीचा दांडा हिरवा आहे. बहुतेक ही शक्यता आहे सेटिंग होण्याची. एक चार दिव चार ते पाच दिवसात दिस दिसायला चालू होईल. ज्यावेळेस दिसायला सेटिंग चालू होईल त्यावेळेसचा व्हिडिओ देखील बनवून पाठवेन. तर जास्त पावसामुळे थोडंसं शेंड्याकडे वाढ चालू आहे. तर याला आम्ही उद्या बावन्न चौतीस झिरो बावन्न चौतीस अडीच ग्रॅम तसेच मायक्रोन्युट्रिएंट अर्ध्या ग्रॅमचा स्प्रे घेणार आहे. यावर्षी याचा आम्ही हार्ड रिकड घेतलेला आहे. खूप उंच गेलती, वीस फुटापर्यंत बाग गेलती ही, त्याच्यामुळे हार्ड रेकॉर्ड घेतला आहे. यावर्षी आम्ही किती सेटिंग होते बघणार आहे, याच्या ब्रँचेस तयार करणार आहे. सेटिंग किती होते ते कळेलच थोड्या दिवसामध्ये. तसेच याला आपण पाहू शकता जमिनीवर आम्ही तणनाशकाची फवारणी केलेली आहे. तर तणनाशकामध्ये आम्ही स्वीप पॉवर उंचीला कमी होते गवत तीन ते चार इंचावर, त्याच्यामुळे स्वीप पॉवरची फवारणी केलेली आहे. त्याच्यामुळे बाग आपण पाहू शकता स्वच्छ दिसते. थोडे कुठे कुठे थोडे चुकून राहिलेले थोडेसेच आहेत तर ते काढून घेत आहोत. तर संपूर्ण बाग स्वच्छ दिसते. तसेच जर गवत मोठे झाले असेल तर स्वीप पॉवर प्रति लिटर पाच मिली व राऊंड अप प्रति लिटर पाच मिली असे प्रमाण घ्या व फवारणी करा. व लहान गवत असेल तर स्वीप पॉवरचे प्रति लिटर सात मिलीने किंवा दहा मिलीने घेऊन तणनाशकाची फवारणी करा. तर यावर्षी पावसामुळे थोडे ड्रॉपिंग झाले आहे, बघू आता सेटिंग कधी होते. तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ काढला आहे. आताशी अडोतीस दिवस झालेत, अडोतीस. तर किती दिवसामध्ये सेटिंग होते त्याचा देखील व्हिडिओ काढून पाठवून. कळ्या तरी तशा भरपूर प्रमाणात आहेत कळ्या अजून, अशा पद्धतीनं पाहू शकता कळ्या.
व ज्या शेंड्याचे ब्रँचेस आहेत त्याला देखील कळ्या आहेत. फक्त खोडाला जे आता सध्या पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये एक दहा बारा सेटिंग दिसायला पाहिजे होते, ते सेटिंग झालेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने या बागेची सध्याची स्थिती आहे.